करण्यात येत आहे. सर्वांनी शांततेने कार्यक्रम पार पाडायचा आहे. या ठिकाणी सुशोभीकरणाच्या फलकाचं उद्घाटन माननीय
विचारणार आहे का तुम्ही? विचारा. काय देऊ? स्थानिक आमदार साहेब त्यांचं घ्या ना आधी.
तुम्ही ते
आपणच बोला.
तुमचं झाल्यावर मी बोलतो. बाबा.
जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजेंच्या नेतृत्वाखाली आज कराडमध्ये एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना 5 कोटी रुपयेचा निधी हा शिवतीर्थासाठी मंजूर केलेला आहे. हे काम मंजूर करत असताना आमचे बंधुतुल्य राजेंद्र सिंह यादव बाबा आणि त्यांच्या सहकार्याने देखील मोठा प्रयत्न शंभूराजेंच्या माध्यमातून केलेला आहे. अत्यंत गरजेचं होतं की इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला जे सुशोभीकरण करणं आवश्यक होतं, जे अनेक वेळेला अनेक शिवप्रेमी संघटनांनी मागणी केली होती, ते पूर्ण करण्यासाठी हा हातभार लागलेला आहे. निश्चित कराडची एक वेगळी ओळख म्हणून या शिवतीर्थाच्या सुशोभीकरणासाठी या सगळ्या पैशाच्या माध्यमातून एक अत्यंत चांगल्या अशा प्रकारचं इथं स्थळ निर्माण होईल. त्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे समाजापर्यंत पोचण्यामध्ये आणि एक चांगल्या प्रकारचं इथं एक पर्यटन स्थळ आणि त्याबरोबरच एक सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून आदर प्रेरणा घेण्याच्या बाबतीमधलं एक स्थान हे आज शक्तिस्थान कराडमध्ये निर्माण होणार आहे. मी परत एकदा महायुती सरकार मागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि शंभूराजे साहेबांच्या माध्यमातून जे पैसे मंजूर झाले त्या दोघांचेही आणि आत्ता देखील आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब आणि शंभूराजे देसाई साहेबांचे मनपूर्वक आभार या मतदारसंघाच्या वतीनं मानतो.
आज जे माननीय बाबांनी जो या ठिकाणी विषय सांगितला त्याप्रमाणे आदरणीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना हा निधी कराड शहरातल्या वेगवेगळ्या, जसं शिवतीर्थ आहे तसं इतर देखील अनेक कामांच्या ब्युटिफिकेशनसाठी, सुशोभीकरणासाठी, नवीन बांधकामासाठी सढळ हातानं आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. आज स्थानिक आमदार मान्य बाबांच्या उपस्थितीमध्ये आपण या सर्व कामांचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि अजूनसुद्धा मान्य फडणवीस साहेबांच्या, मान्य शिंदे साहेबांच्या, मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण मिळून कराड शहराच्या विकासासाठी महायुतीच्या माध्यमातून जो काही निधी लागेल तो निश्चितपणानं निधी मान्य बाबांच्या मतदारसंघामध्ये आम्ही देऊ.
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक अशी विकास कामं होताना दिसत आहेत. हे खरं असलं तरी त्यांच्यावरती टीका सुद्धा होते. संजय राऊतांनी आत्ता नुकतीच टीका केलेली आहे की शिंदे आणि फडणवीस.